खेड्यापाड्यातील नागरिकांना अंधश्रद्धेच्या जी दलदल आहे त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी नरेंद्र दाभोळकर यांनी त्यांचं अख्खं आयुष्य व्यतीत केलं, ज्यामध्ये त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीची स्थापना केली. खेड्यापाड्यातील, गावखेड्यातील, वाडी तांड्यावरील लोकांना अंधश्रद्धेपासून दूर करण्यासंदर्भात त्यांचे पूर्ण अख्खं आयुष्य हे कारणी लावलं. दोन हजार तेरामध्ये महाराष्ट्रामध्ये जादूटोणा विधेयक आणि अंधश्रद्धा निर्मूलन चा कायदा हा अस्तित्वात आला. मात्र तरी पण याच्यावर लागणारा जो अंकुश आहे, अंधश्रद्धेवर बसणारा जो अंकुश आहे तो अद्यापही कसण्यात सरकार आणि या ठिकाणची जी व्यवस्था आहे ही अद्यापही कुठंतरी कमकुवत असल्याचं पाहायला मिळतंय. आणि ह्या अंधश्रद्धेसंदर्भात ज्या होणाऱ्या ज्या घटना आहेत त्या अक्षरशः मन हेलवून टाकणाऱ्या आहेत. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर दोन हजार एकवीस मध्ये कोल्हापूर या ठिकाणी घडलेली घटना, त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये फलटण या ठिकाणी घडलेली घटना आणि दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा कोल्हापूर अशाच घटनेनं हादरलं, ज्यामध्ये मूल होण्यासाठी अक्षरशः एका सात वर्षीय चिमुरड्याचा बळी देण्यात आला. याच पद्धतीची घटना आज नांदेड जिल्ह्यात घडलेली आहे आणि ती म्हणजे अशी की आपली मृत पावलेली मुलगी ही पुन्हा जिवंत करण्यासाठी एका सात वर्षीय चिमुरडीचं अपहरण करण्यात आलं आणि तिचा नळबळी देण्याचा प्रयत्न करण्यात आला. नेमकं ही घटना कुठं घडली, याचा त्या पद्धतीनं कसा घटनाक्रम घडला या संदर्भात आपण ही सखोल माहिती आता घेणार आहोत.
प्रांजली व्यंकटराव कदम ही मुलगी शाळेत गेली. शाळेतून चार वाजता आली. घरी मायला म्हणली, माय जेवायला दे. मायनं म्हणली जेवायला हे करून बिस्किट खाय माय म्हणली. बिस्किट खाली, साडेचारला बाहेर गेली. बाहेर गेली, वरी गेली तिकडे मेन रोडला. तिथे खेळली खेळली खाली येऊ लागली म्हणून तिकडून. तिथून येते येते वेळेसच गाडीवर घेतले म्हणून घेतलेच तेच तिथे इथं आल्या उशीर म्हणली म्हणा माझं घर इथंच आहे, इथंच सोडा म्हणून लागली म्हणून. ते तोंड दाबून धरले म्हणून.
ही घटना घडली आणि मुलीला घेऊन गेले, तुम्हाला कधी कळालं? कोण सांगितलं?
सहा सहा वाजता ही घटना घडली.
कळाली तुम्हाला?
हा, मला साडेसहाला तिकडे फोन आला लिंबोटीला.
तुम्ही लिंबोटीला होता.
हा, मी लिंबोटीला होते.
लालसेपोटी माणूस काय करेल याचा काही अंत लागलेला नाही. कधी मूल व्हावं या यासाठी तर कधी गुप्तधनासाठी, तर कधी देव आपल्याला प्रसन्न होईल, तर कधी आपले आप्तजन जे मरण पावलेत ते पुन्हा एकदा जिवंत होईल यासाठी नरबळी देण्याचे प्रकार मराठवाडा आणि मान- आणि महाराष्ट्रात अनेक वेळा घडलेले पाहायला मिळतात. आज काही दिवसापूर्वी फलटण या ठिकाणी एका महिलेचा नरबळी देऊन तिला उसाच्या फडात फेकून देण्यात आलं होतं. तर दोन हजार चोवीस मध्ये कोल्हापुरामध्ये एका सात वर्षीय चिमुरडीचा बळी बळी दिल्यानंतर नरबळी दिल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. तर यवतमाळ या ठिकाणी सुद्धा गुप्तधनासाठी नरबळी देण्याचा प्रकार दोन हजार बावीस मध्ये घडला होता. अशाच प्रकारची घटनेला सत्तेत आणण्याचा प्रयत्न अथवा नरबळी देण्याचा प्रयत्न नांदेड पोलिसांनी उघडकीस आणलेला आहे. नांदेड जिल्ह्यातील माळाकोळी अंतर्गत असणाऱ्या एका खेडेगावामध्ये एका सात वर्षीय चिमुरडीचं अपहरण करण्यात आलं आणि तिचा नरबळी देण्याचा प्रयत्न करण्यात आला. नेमकी हे घटनाक्रम कसा घडला आणि हे सगळं प्रकरण नांदेड पोलीस पोलिसांनी प्रत्यक्ष कसं उजेडात आणलं हे आपण या सर्व घटनाक्रमाचा शहानिशा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. लिंबोटी येथील प्रांजल वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी लोहा तालुक्यातील मोहिजा परांडा या तिच्या मामाच्या गावी पोहोचली. नित्यनियमाप्रमाणे मामाच्या गावात आल्यानंतर प्रांजल निश्चितच खुश होती आणि मामाच्या घरी आल्यानंतर तिनं बिस्किट आणि चहा खाल्ल्यानंतर फिरण्यासाठी पाच वाजता मामाच्या गावामध्ये फिरण्यास सुरुवात केली. प्रांजल बाहेर खेळत असताना अचानक तिला कुणीतरी उचलून नेलं. घरच्यांनी पाच वाजले, सहा वाजले, सात वाजले, दोन तीन तास झाले तरी पण प्रांजल घरी पर- परतली नाही. त्यामुळे तिचा शोधाशोध सुरू केला.
एक दिवस लोटला तरी पण प्रांजल ही कुणालाही भेटली नाही. त्यानंतर मात्र कुटुंब हे हादरून गेलं. त्यानंतर त्यांनी थेट माळाकोळी पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलिसात फिर्याद दिली. पोलिसांनी तब्बल दोन दिवस जंगजंग पछाडलं. गावातील सगळ्या सीमा ह्या सील करण्यात आल्या. प्रत्येक वाहनांची कसून चौकशी करण्यात आली आणि त्याअंती प्रांजलचा शोध मात्र कुठंच लागला नाही. त्यानंतर पोलिसांनी कठोर भूमिका घेत गावातील खडानाखडा आणि घरनाघर तपासणी करण्याचं ठरवलं आणि गावाची तपासणी करत असताना गावातील एका पंच पंचावन्न वर्षीय महिलेवर त्यांचा संशय बळावला. या संशयात शोभाबाई गायकवाड नावाची ती महिला मात्र हादरून गेली, ज्यामध्ये पोली पोलिसांचा खमक्या दाखवा दाखवताच तिनं प्रांजल आपल्याकडं असल्याचं पोलिसांना सांगितलं. मात्र शोभाबाई गायकवाड यांच्याकडून मिळालेली जी माहिती होती त्या माहितीतून मात्र सगळा धक्कादायक प्रकार हा समोर आला. नेमके शोभाबाईनं काय सांगितलं होतं आणि ज्यामुळं पोलिसांचा आणि अख्ख्या नांदेड जिल्ह्यातील नागरिकांच्या
सर, माळाकोळीमध्ये एक घटना झाली होती, काय नेमकी घटना होती?
ते मालाकोली पोलीस स्टेशन हद्दमध्ये एक मोहिजे परांडा म्हणून गाव आहे. खूप लांब गाव आहे, शेवट एकदम लातूर बॉर्डरजवळ. ते अहमदपूर जाऊन पंधरा किलोमीटर आतमध्ये जायला लागेल तुम्हाला, ते गाव सापडतील. आणि हा गावमध्ये वीस तारीखला एक लहान मुलगी मुसिंग गेली होती आणि गावामध्ये असा होता की कोणी घेऊन गेला मोटरसायकलवर किंवा गावात काहीतरी मिसिंग झालेली आहे, असा मिसिंग रिपोर्ट दाखल माहिती मिळाल्यानंतर आमची मालाकोली पोलीस स्टेशनची टीम, आमची डी एस बीची टीम आणि आमची डी वाय एस पी गावामध्ये कॅम्पिंग करून अहमदपूर तालुकामध्ये कॅम्पिंग करून लातूर पोलीसची सुद्धा आम्ही मदत घेतली आणि दोन दिवसानंतर हा गावमध्येच हा मुलगी सापडलेली आहे. सुखस्वरूप आहे, सेफ आहे आणि काही अनुचित घटना त्याच पूर्वीच आम्ही रेस्क्यू जे मुलगीची जी केलेली आहे आणि त्यामध्ये तीन आरोपी असा त्यांचा सहभाग दिसतो. तिन्ही आरोपीला आम्ही अटक करून पुढची प्रक्रिया करत आहोत.
सर, त्या तीन आरोपींचा नेमका हेतू काय होता? का त्यांनी त्या पोरगीचं अपहरण केलं होतं किंवा तिला डांबून ठेवलं?
ते असा दिसतो की एकदम क्लिअर मोटिव्हमध्ये जे प्रायमाफेसाई आता प्रथम दृष्ट्या दिसतो की अंधश्रद्धाचा काही होऊ शकतो, त्यामध्ये थोडासा मेंटली त्यांची परिस्थिती जास्त अजून इंट्रोगेशन केल्यानंतर क्लिअर होईल की त्याच्या पोलीस इंट्रोगेशन त्यासाठी आम्ही डिमांड करत आहोत. ते पी सी आरमध्ये त्यांना परत एक बार इंट्रोगेट करू आणि नेमके काय त्यांची मोटिव्ह होता त्यावर मोर क्लॅरिटी येणार. पण आत्ता जे करंटली प्रायमाफेसाई प्रथमदृष्ट्या असा दिसतो की काहीतरी अंधश्रद्धा या कारणामुळे ते किडनॅप केली होती मुलगीला.
नरबळीची चर्चा आहे सर, काय किती सत्यता आहे?
नरबळीच्या मी एकदम सांगू शकणार नाही, त्याबद्दल ठोस पुरावा लागेल की नरबळीची होता प्रमाण, पण अंधश्रद्धाचे काहीतरी इन्व्हॉल्वमेंट दिसतो. त्यांची मनस्थितीमध्ये असं आहे की आमच्या घरावर प्रॉब्लेम चलत आहे, आमच्या असा मुलगी गेली होती त्यांची खूप दिवसा अगोदर, तो त्या एक मनस्थिती दिसतो. पण ते पी सी आरमध्ये जास्त इंट्रोगेशन केल्यानंतर.
परांडा गावातील शोभाबाई गायकवाड नावाची जी महिला होती ती गावात जादूटोणा करणारी व तंत्रमंत्र करणारी महिला म्हणून ओळख होती. दरम्यान प्रांजल गायब झाल्यानंतर तिच्यावर पोलिसांचा संशय बळावला. त्या दृष्टिकोनातून शोभाबाईला पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि तिची कसून चौकशी केली. त्यानंतर संपूर्ण घडला प्रकार ज्यावेळेस पोलिसांच्या समोर आला त्यावेळेस मात्र अंगावर अक्षरशः काटा उभा राहिला. कारण शोभाबाईने खेळणाऱ्या प्रांजलला ताब्यात घेऊन तिला जवळपास दोन दिवस डांबून ठेवलं. डांबून ठेवल्यानंतर जो संपूर्ण प्रकार समोर आला तो म्हणजे असा की आज सात वर्षापूर्वी शोभाबाई यांची विवाहित जी मुलगी होती ती मरण पावलेली होती. तर चंद्रकांत नावाचा तिचा जो मुलगा होता त्याचे सुद्धा दोन विवाह होऊन त्याच्या दोन्ही बायका ह्या नांदल्या नव्हत्या. त्यानंतर घराची शांती करायची व आपली मेलेली मुलगी ही जिवंत करायची या दृष्टिकोनातून शोभाबाईंनी प्रयत्न चालवले. त्यासाठी एका अल्पवयीन चिमुरडीचा बळी देण्याचं ठरवलं आणि त्याचा मुहूर्त ठरला म्हणजे कुंभमेळ्याची पौष अमावस्या. आणि त्यानुसार शोभाबाई, तिचा नवरा शेषराव आणि मुलगा चंद्रकांत यांनी सूत्र हलवण्यास सुरुवात केली.
लिंबोट्याहून प्रांजल ही आपली मामाचं गाव मोहिजा परांडा या ठिकाणी आलेली होती. प्रांजल बाहेर खेळत असताना गायकवाड, शोभाबाई गायकवाड, शेषराव गायकवाड यांनी तिला घरासमोरून उचललं आणि दोन दिवस घरामध्ये डांबून ठेवलं. तिला नरबळी देण्याचं ठरवलेलं होतं. त्यासाठी मुहूर्त सुद्धा महत्वाचा होता. कुंभमेळ्याचा मुहूर्त निश्चित झालेला होता आणि त्यानुसार पौष अमावस्येच्या दिवशी प्रांजलचा नरबळी देण्याचं ठरवलं. मात्र प्रांजलच्या नातेवाईकांनी आणि आईवडिलांनी जी तत्परता दाखवली आणि माळाकोळी पोलिसांमध्ये हा गुन्हा दाखल केला, त्यानंतर नांदेड पोलिसांनी कसून चौकशी केली आणि त्यामध्ये घडलेला हा धक्कादायक प्रकार हा समोर आला. नरेंद्र दाभोळकरांनी अंधश्रद्धेसंदर्भात या राज्यामध्ये व देशभरामध्ये जनजागृती केली. त्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन कायदा हा दोन हजार तेरामध्ये महाराष्ट्रामध्ये अंमलात आला. तरी पण महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात ज्या अंधश्रद्धेच्या ज्या घटना आहेत त्या थांबण्याचं नाव घेत नाहीयेत. दोन हजार एकवीसची कोल्हापूरची घटना असू द्या, यवतमाळ येथील दोन हजार बावीसची घटना असू द्या की दोन हजार चोवीसमध्ये फलटण या ठिकाणी घडलेली महिलेच्या नरबळीची घटना असू द्या, ह्या घटनांचा घटनाक्रम हा चढताच आहे. पुरोगामी म्हणणाऱ्या महाराष्ट्रामध्ये अशा नरबळीच्या घटना घडत या ठिकाणी या ठिकाणची जी परिस्थिती आहे या परिस्थितीचं या ठिकाणी अवलोकन करणं मात्र गरजेचं आहे.